तर भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला गावाकडचा तिसरा दिवस आहे. हे बघा, लिंबू पाहिजे म्हटलं पोहे खायले म्हणून झाडाचा काढून आणला बघा लिंबू भावानं आमच्या. कसा विषय सपला की विषय आणि काय पाहिजे होय, असं लागते. झाडाचा लिंबू काढून आणला परड्यातला आमच्या. एवढीच एवढी एवढीच लिंबू झाल्या, मोठी होती ना.
मोठी आता झाली की कमी.
आम्ही पोह्यावर लिंबू पिळतोय, लोक आमच्या आयुष्यावर लिंबू पिळालेत.
हा.
काय करायचं? आमची मावशीची सुट्टी संपल्या, त्यामुळे मावशी आता घरला चालल्या आमची.
Girish bye bye.
आता हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे. सरक की ना, तिकडं बघून लाव, तिकडं बघून लाव, तिकडं बघून लावा.
हा, परत काढ, परत काढ, परत काढ. बघतो की व्हिडिओ बघायला नको काय, पाठवतो सगळ्यासनी.
हा बरोबर तुमचं. हा हा पाठवतो. हा आला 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 की ग.
बघूया.
हा काय बघूया जागरला
घरला ते व्हिडिओ करते. थांब.
झाला. हा गो bye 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 bye. बहिणी बहिणी बघ, पाया पडले पाया पडले. हा माझ्या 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 पण माझ्या पण.
ए, तिला भेट बाळा.
ही दुसरी बहीण. हा बघा
वेळ होतो जायला.
जिथे की काय तिथे झाडू मारले.
आता माझ्या बी पाया पडत्या बघा. आई आई आई,
चावली अगं बाई, बोट मोडली.
मी पाया पडतो, मी पाया पडतो.
मग पायाच आहे, मायाच आहे त्याची.
हा बस
मायाच आहे तिची माया.
बस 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 बस.
अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई.
अगो बाय बाय गो.
फोन थोडा करत राहा.
हो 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 <laughs> करतो करतो.
चावलीच आता लक्षात राहतंय की.
आता लक्षात राहत. चालते.
दादा अगं बाई
बाय.
बाय बाय.
ग.
शिस्तात जावा हो, शिस्तात जावा. हा चला, फोन करा पोचल्यावर.
चला.
पोरगी शानी झाली ग, शानी झाली पोरगी.
काय पडलो
बाय माझ्या पाय
दादाच्या पडल्या, दादाच्या
पडला. अरे नको, पाया नको, कशाला. अरे पाया पडला, पाया पडला.
सावकाश जावा आणि गेल्यानंतर फोन करा.
फोन करा, फोन करा
दादाच्या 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 दादाच्या.
लवकर पड, लवकर पड. आयुष्यमान तो हो माझा का तुझा?
लग्न झालं लवकर तुला जायचंय.
सगळी लग्नावर टपल्यात माझ्या. पोहे खाऊन झालं आता मस्तपैकी. आणि काय विषय माहिती आहे काय, मावशी ते आमची गेलीत आज, म्हणजे रानू मावशी आमची गेली. आणि आता नाश्ता पण करून का नाही आपण डायरेक्ट परड्यात आलोय. हे आमचं परडा आहे बघा साहेब, भारी आहे की नाही. आणि इकडं आमचं घर आहे बघा, कौलाचं घर. हे कसं आहे झाड आहे माहिती का, रामफळचं झाड आहे, रामफळ. हे लिंबूचं झाड आहे. इथं नारळाचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, झेंडूच्या फुलाचं झाड आहे, इथे शेंगाचं झाड आहे. त्या बारक्या शेंगा असतात का नाही त्या ते. 5 वाजले आणि परत वातावरण झालं, पाऊस चालू झाला बघा. आणि बारीक पाऊस चालू झाला. आयला आम्ही आलोय कशाला फिरायला गावाकडं, आणि ह्यो पाऊस का आम्हाला, पाऊस का आम्हाला फिरूच देणं झाला की. हा भावा काय आहे भावा, बरोबर करणार तो आमचं सांग.
निंगुडग्याचा पाहुणा आला बघा भेटायला आम्हाला. निंगुडग्याचा पाहुणा, <laughs> निंगुडग्याचा पाहुणा आला ये मम्मी. पाहुणं होतं या झाडावर आणि गेलं, गायब झालं कुठं. माकडं आलेली लय बाळा, गेली सगळी आता. काय म्हणू त्याला? दिवाळी झाली, दिवाळी झाल्या फराळ खायला आला त्याने उरलेला. तर भावांनो आता विषय काय झाला माहिती आहे काय, मम्मी त्यांनी गेलेली तर सगळी दुपारी गावाला जरा गेलेली मम्मी, म्हणजे तिकडं आमचा एक पाहुणा वारला तिकडे गेलेली. तर आता घरला येऊन कणी वडापाव त्यांनी घेऊन आलेले आहेत, वडापाव त्यांनी खाल्लंय. आणि आता विषय काय झाला आहे, मटण आणाय चिकन आणायला लावलं मला, त्यामुळे आता चिकन आणायला चाललोय पिशवी घेऊन डायरेक्ट. आता निंगुडग्यात पण मिळालं, तर निंगुडग्यात संपलेलं वाटतं. मग आता ऐनापूर का काय तरी कुठलं तर गाव आहे, या गावात जाऊन घेऊन यायचं आहे. त्याच्यामुळे आता जायचं, चिकन घ्यायचं आणि मग घराकडे जायचं. आज संध्याकाळचा बेत आहे चिकनवर, त्यामुळं असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. 1 किलो चिकन घेतलं आता, टोटल 200 रुपये 1 किलो आहे इथं. चला आता जाऊया घराकडे. चिकन आणून दिलं बघा, चिकन करा मस्तपैकी कुरकुरीत चिकन खाऊया.
कुरकुरीत काल खाल्ला साहेब बाया, आज तिखट खायचं.
कुरकुरीत का खाल्ले, कुरकुरीत का खाल्ले.
कुरकुरीत काल 65
गावाकडं आलं की कसं आहे, गावाकडं आलं की मला लई मजा येते. पण विषय काय झाला, ह्या वर्षी ह्या वेळेला पाऊस जास्त पडायला की नाही, त्यामुळं कुठं इकडे तिकडे फिरायला मिळेना झाले. आणि नाहीतर मी सगळ्या गोष्टी दाखवलो असेल. तरी पण जर उद्या पाऊस नसला तर भावांनो उद्याचा ब्लॉग विसरू नकाच, म्हणजे बघायला विसरूच नका. कारण काय विषय आहे, सगळं दाखवतो उद्या. गाव कसं आहे, गावातलं तळं कुठं आहे आणि तळं, परत माझी शाळा दाखवतो, जवळनं दाखवतो. ह्या पण ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, पण जवळनं दाखवतो शाळा कुठं आहे, काय काय आहे. आणि एक गोष्ट म्हणजे काय की म्हणजे असं टेकडी बिकडी ते सगळं दाखवतो मी. पाऊस पडायला त्यामुळे कुठं काय जाता येईना, काय व्हिडिओ करता येईना. सागरला पण आज काम होतं. सागर म्हणजे माझा मित्र, मी 2-3 ब्लॉगमध्ये सांगितले, पण तो कोण आहे हे मला दोघं तिघं विचार लागल्यात. पण विषय काय आहे, सागर म्हणजे माझा लहानपणीचा मित्र जो शाळेत होता शिकायला, तो आहे. परत सिद्धार्थ आहे, वैभव म्हणून आहे, परत रोहित आहे, परत चिक्क्या म्हणून पण आहे आमचा. ती पण सगळी कामावर आहे तिकडं तिकडं. आता दिवाळी संपल्या त्यामुळे त्यांचं कामही मग चालू झाल्यात. मी काय सुट्टीला चालू आहे, त्यामुळे सगळी माझ्या संग फिरू शकत नाहीत. सागर कसं जरा असं निवांत असते, सागर म्हणजे काम करत करत जरा निवांत असते, त्यामुळं त्याला घेऊन मी फिरतोय सारखं. तो पण आज कामावर होता, भात कापणी चालू आहे त्यामुळे ते तिकडे गेलेला, त्यामुळे आज त्याला पण घेऊन फिरता आलं नाही. त्यामुळे आता संध्याकाळी चिकनचं नियोजन लावले, घरात चिकन आहे आणि आता घरात जाऊया. मी जरासं ब्लॉग अपलोड करायला आलेलो. इथं तुम्हाला काहीच दिसणार नाही, इकडं आता चंद्र तारे बी दिसणार नाही तुम्हाला. तिकडे दिसेल बघा लाईट जराशी, इकडं लाईट अशी इकडे इकडे आहे, तेवढंच दिसेल तुम्हाला, बाकी काय दिसणार नाही. आणि इथं ब्लॉग अपलोड करायला आलेलो मी, आता ब्लॉग अपलोड झाला आहे, जाऊन चेक करा. तो पण 9-9:30ला ब्लॉग माझा अपलोड होतोय, त्यामुळं रोजची रोज 9-9:30ला जाऊन ब्लॉग बघा. आणि चला आता घरला जाऊया डायरेक्ट. चला चिकनचं नियोजन, चिकन दाखव की कसं आहे चिकन, कुठे गेलं काय I I I लगेच हाणून मिळवून दाखवते. बघ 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 बघ, हसली बघ हसली. चला आता मस्तपैकी चिकनवर ताव मारूया.
तांदळाची भाकरी.
तांदळाच्या भाकरी बघू, तांदळाच्या भाकरी. I I I I. पांढरी फटाक होत्या का नाही तांदळाची भाकरी? तांदळाच्या भाकरी भारी खायला. आता मस्त चिकन खाऊया, चिकन कसं आहे चिकन ताट और की ग खा.
खारकांड तांदळाच्या हाड नाही चालते.
तांदळाच्या भाकरी किती दिवसांनी तांदळाच्या भाकरी खायला.
10 घे, मी देतो तुला.
का रे परवा खाल्लास की?
पिशवा नाही.
परवा गवा.
परवा केलतो ना तांदळाची भाकरी.
होय.
कुठे होतास?
मला लक्षातच नाही मला.
काकाची तुला चढलेली.
केव्हा केलं का?
लक्ष ते बघ, तिला बी चढली बघ.
परवा मी आणि राणी पहिल्याच दिवशी केलं.
नाही, मला काय माहित नाही. नाही रे, आम्हाला मनस्थितीत नव्हतो मी.
हा हा, तुला वास असला भारी नाही.
ती बरं आहे, हे नव्हती, बरं नव्हतं तिला.
मग काय खालो काय कुणाला
आमटी दे तुला. हा, छान झालं.
एक नंबर, एक नंबर झालं.
त्या दिवशी.
काल जरा चेष्टा मस्करी करत बसल्यामुळे का नाही व्हिडिओ एंड करायला वेळच मिळाला नाही. आणि तुम्हाला सांगतो, हे व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी शूट करालोय. तर भावांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे आज जो व्हिडिओ मी करणार आहे की नाही शूट, तो नक्की बघायला विसरू नका. त्यात सगळ्या गोष्टी मी दाखवल्यात, त्यामुळं फुल एन्जॉय ब्लॉग झाला आहे तो, त्यामुळं तो ब्लॉग बघायला विसरू नका. आणि आता ह्यो ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जाताना चॅनलला सबस्क्राईब करून जावा, व्हिडिओला लाईक करून जावा. भेटूया अशाच एका उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.